तर आज मी रमा बाळासाठी होममेड सॅरेलॅक्स बनवणार आहे. जर तुम्हाला पण बघायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर रमा बाळ सकाळी सकाळी उठून बघा कसं खेळत होतं बाबासोबत. तर रमा बाबासोबत खेळते तोवर मी सॅरेलॅक्स बनवायला सुरुवात केली. इकडे मी चार चमचे तांदूळ, चार चमचे मसूरची डाळ आणि चार चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून घ्यायची, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची पियाच्या पाण्याने. आणि धुवून झाल्यानंतर चांगलं जरा कोवळ्या उन्हामध्ये सुकत टाकायला घ्यायची, चांगलं स्वच्छ कपड्यावरती पसरून घ्यायची उन्हामध्ये. आमच्या खिडकीत थोडंसं ऊन पडलं होतं होतं बेडरूमच्या, तर तेथे मी सगळं व्यवस्थित पसरून टाकलं. आणि दुपारी चांगलं सुकलं होतं, सगळं सुकलं होतं, त्यामुळं मग मी थोडंसं ते असं गरम करून घ्यायचं, व्यवस्थित असं परतून घ्यायचं कडक कडक असं हातात घेऊन बघायचं तांदूळ की दोन तुकडे होत आहेत की नखाने लगेचच फुटत असेल तर मग ते व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. तर ते भाजून झाल्यानंतर मी मखाणे पण आणले होते रमासाठी, तर मखाणे पण घेतले थोडेसे भाजून, एवढे घेतले अंदाजेच. मी पण पहिल्यांदाच बनवते सॅरेलॅक्स, मी पण व्हिडिओ बघितला होता अगोदर, तर त्याच्यासाठी मी हे ट्राय केलं आता. तर मखाणे व्यवस्थित भा मखाणे एकदम नरम असतात. मी फर्स्ट टाईममध्ये आयुष्यात बघितलेत मखाणे, तर नरम एकदम असतात, त्यामुळे त्याला चांगलं भाजावं लागतं मंद आचेवरती. ते असे फुटत आले, हाताने बघायचे फुटले की मग ते भाजलेत चांगले. मग थोडेसे बदाम पण घेतले, थोडेसेच बदाम सांगितले होते मला घ्यायला, म्हणून मी थोडेसे बदाम घेतले आणि सगळं मिक्सरला बारीक केलं थंड झाल्यानंतर वाटण, आणि सगळं परत चाळून एकदा घेतलं, कारण की थोडेफार कण राहिले असतील तर मग त्यामुळं मी पहिलंच थोडंसं चाळून घेतलं, कारण की डाळ एकदम बारीक होत नसते, म्हणून मग मी सगळं चाळून वगैरे घेतलं आणि लगेचच रमाबाळासाठी खायला पण तयार केलं. थोडंसं आता मला काय अंदाज एवढा माहीत नाही, म्हणून मी एक चमचा अगोदर टाकून बघितला पाण्यामध्ये, तर थोडं खूपच पातळ झाल्यागत वाटलं मला, म्हणून परत थोडंसं टाकलं. आणि बाकीचं सगळं तयार केलेलं सॅरेलॅक्स एक एअर एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवलं. हा डबा तर गिफ्ट मिळाला होता, त्याचा आत्ता उपयोग झाला चांगलाच रमासाठी. मग रमाला पण खूप भूक लागली होती, त्यामुळे ती बाहेर रडत होती. मग तिच्यासाठी गरम गरम मस्तपैकी ते सॅरेलॅक्स तयार केलं होतं मी. तिला आधी तिला दमच निघत नव्हता, म्हणजे इतकी तिला भूक लागलेली, म्हणून मी तिला थंड व्हायच्या आधी थोडंसं चाटून दाखवत होते कसे तिला आवडते की नाही. मग असंच हळूहळू फुकून फुकून मी तिला चारायला घेतलं. तर बघितलं तिला आवडते का, तर आवडलं त्याला. मी पण थोडंसं खाऊन बघितलं, पण टेस्टलेस आहे, मला तर अजिबात आवडलं नाही खरं सांगायला. पण बाळाला आवडते, ते त्यांच्या शरीरासाठी पण चांगलं असतं, त्यामुळं मी तिच्यासाठी तयार केलं होतं. इकडे बघा महाराणी कशी बसली आहे. आजकाल बसायची कोशिश चालली आहे आमची. रमाबाळ बसायला शिकायला लागले, एका अंगावर अशी बसायला चालू केले तिने, मग हळूहळू बसायला शिकते वाटतं आता बाळ. तर तुम्ही तुमच्या बाळाला काय खाऊ घालता तर ते मला नक्की सांगा. Okay, bye.